कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलंय. आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्यावर 500 एकर जमीन असल्याचा आरोप केला. याला प्रत्युत्तर देत शेट्टी यांनी बिंदू चौकात सातबारा घेऊन क्षीरसागरांना खुले आवाहन दिलंय. शेट्टी यांनी आरोप खरे ठरल्यास ही जमीन क्षीरसागर यांच्या नावे करण्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी बिंदू चौकात पावसात उभे राहून आमदार राजेश क्षीरसागर यांना 500 एकर जमिनीचे सातबारे सादर करण्याचे आव्हान दिले. शेट्टी यांनी सांगितले की आरोप खोटे ठरल्यास क्षीरसागर यांनी त्यांची सर्व संपत्ती अंबाबाई मंदिराला दान करावी. शक्तिपीठ महामार्गाला समर्थन करणारे लोक खोटारडे असल्याचा आरोपही त्यांनी केला. संग्रामसिंह कुपेकर यांनी माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीनुसार चंदगड आणि गडहिंग्लजला महामार्ग जात नसल्याचे स्पष्ट झाले आहे. शेट्टी यांनी क्षीरसागर यांच्यावर मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी खोटी कागदपत्रे सादर केल्याचा गंभीर आरोप केला. त्यामुळे कोल्हापुरातील राजकीय चर्चांना उधाण आलंय.
मी मागच्या 2-3 दिवस जिल्ह्याबाहेर होतो आणि त्या काळामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टींची सुद्धा 500 एकर जमीन आहे असं काहीतरी आरोप केल्याचं मी ऐकलं, माझ्या कानावर आलं आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की एखाद्या चळवळीला धार आली, निवडणुकीचा कालावधी आला तर आमच्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यांच्यावर नेहमीच अशा प्रकारचे आरोप या प्रस्थापितांच्याकडून केले जातात. एकदाच काय तो सोक्षमोक्ष होऊन जाऊन दे, एकदाच काय ते महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे, हे पावसाची उन्हातानाची पर्वा न करता आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही कळून दे आपण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय, कुणाच्या बुडाखाली आमदार आहे, कुणाच्या बुडाखाली पाणी जातं हेही कळून दे. म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित 500 एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सातबारे राजेश क्षीरसागर यांनी घेऊन यावेत. मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावरती करून द्यायला तयार आहे. त्या पद्धतीनं 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षीस पत्राचा फक्त स्टॅम्प ड्युटी त्यांनी तेवढी त्यांनी भरायची आहे, ते भरायला माझ्यावर पैसे नाहीत. ती सगळी सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहे, त्याच्यावर गट नंबर सांगावे त्यांनी, ते टाकतो, त्याचे सातबारे दाखवावेत आणि त्याच्यावर सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा ज्योतिबा फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे. म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमवलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे. आणि म्हणून गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून मी इथं त्यांची वाट बघत थांबलेलो आहे. वकिलासहित मी सगळं तयार घेऊन आलेलो आहे, त्याच्यावर सही करणार आहे, अंगठा करणार आहे, म्हणजे माझी सही नव्हती असं म्हणायला कुणी वाव ठेवणार नाही. त्याचबरोबर काही शेतकरी असेही आलेले आहेत, राजू शेट्टीवर केलेले आरोप जे काही खरे असतील तर आम्ही आमचा सातबारा देऊन टाकतो असं म्हणून काही शेतकरी स्वतःचा सातबारा घेऊन आलेले आहेत. हे सारे सातबारा गोळा करायला मला माझा तर सल्ला आहे, त्या शक्तिपीठ महामार्गाच्या 50,000 कोटीतले तुम्हाला किती मिळणार आहेत, त्यापेक्षा ह्या सातबाऱ्यातून भरपूर कमाई होणार आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिकाऊ शेती ही किमान 40 लाखाच्या खाली येत नाही. त्यामुळे हे सातबारे गोळा करावेत आणि त्यांनी घेऊन जावं असं माझं त्यांना सांगणं आहे.